बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. ना आता एक ब्रेकिंग बातमी आपण नाशिकच्या मनमाडमधून पाहत आहोत. मनमाड शहरात धाडसी चोरी करणारे तीन अट्टल चोरटे स्थानिक गुन्हे शाखेनं जेरबंद केले आहे. या चोरट्यांच्या ताब्यातून चोरीचं एक कोटी पाच लाखांचं तब्बल एक किलो सोनं हस्तगत करण्यात आलं आहे. मनमाड शहरातील डमरे कॉलनी परिसरात व्यावसायिक मुर्तुजा रस्सीवाला यांच्या बंद घराच्या खिडक्या तोडून तब्बल एक कोटी पंचावन्न ग्रॅम सोने व काही रोकड या चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना घडली होती. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली. दरम्यान नाशिक जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी स्थानिक गुन्हे शाखेला या गुन्ह्याची उकल करण्याच्या सूचना दिल्या. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं आपले कौशल्य वापरत सिनेस्टाईल पद्धतीनं चोरट्यांचा पाठलाग करून संजय किशोर गायकवाड व राकेश अशोक संसारे दोघे राहणार मनमाड तसा राजेश रामशंकर शर्मा राहणार नाशिक या तिघांना ताब्यात घेतले असून चोरी गेलेले एक किलो पंचावन्न ग्रॅम सोने ज्याची बाजारात एक कोटी पाच लाख चाळीस हजार इतकी किंमत असून हे सोने हस्तगत केले आहे. या कारवाईसाठी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं कठोर परिश्रम घेतले असून या पथकाचं आता परिसरात कौतुक होत आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, मनमाड. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, येवला.